गणेशोत्सवाचा उत्साह नुकताच संपला आणि दुसऱ्याच दिवशी गावावर दुःखाचा डोंगर कोसळला. घरासमोरच्या सार्वजनिक गणेश मंडळात 11 दिवस कार्यरत असलेल्या 14 वर्षीय मुलानं रविवारी जीवन संपवलं. मृत मुलाचं नाव करण कृष्णात गायकवाड, वयवर्ष 14 असं आहे. मिळालेल्या माहितीनुसार करण हा 9वीचा विद्यार्थी असून आई वडील आणि लहान बहिणींसोबत राहत होता. गेल्या काही दिवसांपासून तो गणेश मंडळातील विविध उपक्रमांमध्ये उत्साहानं सहभागी होत होता. शनिवारी रात्री उशिरा विसर्जन झाल्यानंतर तो घरी परतला. रविवारी सकाळी आई वडील शेतात गेले होते, तर लहान बहीण शेजारी खेळत होती. त्यावेळी करण काही साहित्य आणण्यासाठी पुन्हा मंडळाकडे गेला होता. यानंतर घरी परतलेल्या करणनं दरवाजा आतून बंद केला. बराच वेळ झाल्यावर बहिणीनं दरवाजा ठोठावला, मात्र प्रतिसाद न मिळाल्यानं तिनं शेजारच्या तरुणांना बोलावलं. त्यांनी छतावरील कौले काढून पाहिले असता करणनं घरातील लाकडी वाशाला जीवन संपवल्याचं स्पष्ट झालं. या घटनेची माहिती मिळताच कुटुंबियांचा आक्रोश फुटला. गावातील लोक, गणेश मंडळातील कार्यकर्ते सर्वजण हळहळ व्यक्त करत होते. करणचा मृतदेह CPR रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी नेण्यात आला. तपासणी अंती मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलाय. घटनास्थळी दाखल झालेल्या पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून आत्महत्येचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे.